मित्रांनो, हे आहे Maruti mandir भद्रा, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, मी आता आलोय छत्रपती संभाजीनगरमध्ये भद्रा मारुतीचे एक मंदिर आहे. तर गर्दी खूप जास्त आहे. आज शनिवार आहे. मी तुम्हाला घेऊन जातो. आहे.
हे मंदिराच्या समोरचं पुढचं मार्केट आहे. त्या मार्केटमधून सरळ आपल्याला समोर मंदिर दिसत आहे, तिकडे आपण जात आहोत.
आज शनिवार असल्यामुळं गर्दी जास्त आहे. बघा हार वगैरे. हे बघा, हे आमचे मित्र संदेश चकवे भद्रा मारुतीच्या मंदिरात चाललेत दर्शन घेण्यासाठी. आज शनिवार आहे, गर्दी फुल आहे.
हे तर असे बाजूला छोटे छोटे प्रसादांचे स्टॉल आहेत. दूध पेढा इथे प्रसिद्ध आहे. हे समोरच्या बाजूला आपण जर बघितलं तर समोर मंदिर दिसत आहे, तिकडं आपण चाललो आहोत. इकडे डाव्या बाजूला पण प्रसादांचं मार्केट, समोर हे मंदिर आहे भद्रा मारूती मंदिर. इथे प्रसादाच्या लाडूचा स्टॉल आहे.
आज शनिवार गर्दी आहे जास्त, त्यामुळं आम्ही मुखदर्शन घेतोय.
भद्रा मारूती मंदिर महाराष्ट्र राज्यातील खुलताबाद म्हणजेच औरंगाबाद येथे आहे. हे प्राचीन मंदिर एलोरा लेण्यांपासून अवघ्या 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हे मंदिर हिंदू देवता श्री हनुमानजी यांना समर्पित केलेलं आहे. आपण सर्वांनी हनुमानजींच्या विविध मूर्ती अनेकदा पाहिलेल्या असतील. त्यांना कुठेतरी उभे राहताना, हातात पर्वत उचलताना, छाती फाडताना आणि रामाच्या स्वरात लीन होताना पाहिले असेल. पण झोपेच्या मुद्रेत हनुमानजींची मूर्ती पाहणे हा एक अनोखा अनुभव होता माझ्यासाठी. हे मंदिर प्रसिद्ध आहे कारण भारतात फक्त 3 ठिकाणी हनुमानजींची या अवस्थेत स्थापित केलेली मूर्ती आहे आणि भद्रा मारूती मंदिर हे त्यांपैकी एक आहे.
हा
मित्रांनो, जी मूर्ती आहे ती झोपेमध्ये आहे, झोपलेली आहे आणि भारतामध्ये 3 ठिकाणी हनुमानजींची मूर्ती अशा अवस्थेत स्थापित आहे आणि भद्रा मारूती मंदिर हे एक त्यांपैकी एक आहे, ज्यामुळे हे मंदिर पर्यटकांचं मुख्य केंद्र आहे. मित्रांनो, ही आगली वेगळी मूर्ती पाहण्यासाठी लोक लांबून येतात. या गाभाऱ्यामध्ये भाविक बसलेले आहेत.
दर्शन झालंय, गर्दी होती पण मुख दर्शन होती. दोन लाईन आहेत, एक सेपरेट लाईन आहे आणि एक दुसरी लाईन आहे. दुसऱ्या लाईनमधून आम्ही आतमध्ये आलो. दर्शन वगैरे व्यवस्थित झालंय. आम्ही चाललो.
इथून आम्ही मंदिराच्या बाहेर पडत निघत आहोत. शयनेश्वर मंदिर, शयनेश्वर मंदिराच्या हे बोर्ड दिसत आहे. इथून बाहेर गेल्यानंतर हे तेल वगैरे इथे एक शयन मंदिर हे आहे, तेल आपण इथं अर्पण करू शकतो. इथं स्त्रियांना वरती प्रवेश नाही आहे, त्यामुळे इथे स्त्रिया वगैरे महिला तुम्हाला कोण दिसणार नाही. वरती बोर्ड देखील यांनी लिहिलेला आहे. मूर्तीवरती किंवा रुईंच्या पानाचा हार वगैरे मूर्तीला इथं चढवू शकतो, तेल वाहू शकतो, प्रदक्षिणा घालू शकतो.
मित्रांनो, भद्रा मारूती मंदिर महाराष्ट्र राज्यातील सुलतानाबाद औरंगाबाद येथे आहे. हे प्राचीन मंदिर एलोरा लेण्यांपासून अवघ्या 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. हिंदू देवता श्री हनुमानजी यांना समर्पित आहे. आपण सर्वांनी हनुमानजींच्या विविध मूर्त्या अनेकदा तुम्ही पाहिल्या असतील. त्यांना कुठेतरी उभे असताना, हातात पर्वत उचलताना, छाती फाडताना आणि रामाच्या सुरात लीन होताना तुम्ही पाहिले असतील. पण झोपेच्या मुद्रेत हनुमानजींची मूर्ती पाहणे हा माझ्यासाठी एक अनोखा अनुभव असेल. हे मंदिर प्रसिद्ध आहे कारण भारतात 3 ठिकाणी हनुमानजींच्या मूर्ती आहेत आणि या अवस्थेत स्थापित आहेत आणि भद्रा मारूती मंदिर हे त्यांपैकी एक मंदिर आहे, ज्यामुळे हे मंदिर पर्यटकांसाठी मुख्य केंद्र आहे. ही आगली वेगळी मूर्ती पाहण्यासाठी लोक लांबून प्रवासी इथं येत असतात. हनुमानजींच्या मूर्ती संपूर्ण भारतात फक्त 3 ठिकाणी हनुमानजींच्या झोपलेल्या मूर्त्या आढळतात. त्या कुठे कुठे मी तुम्हाला सांगतो. एक म्हणजे इथे भद्रा मारुती औरंगाबाद महाराष्ट्रात आहे. दुसरं म्हणजे अलाहाबाद प्रयाग कोतवाल मंदिर आणि तिसरं मंदिर राजस्थानमध्ये आहे, खोले की हनुमानजी मंदिर. हे 3 मंदिरं झोपलेल्या रूपात तुम्हाला पाहायला मिळतात. प्रसाद घेण्यासाठी आम्ही थांबलो इथे. प्रसाद वगैरे घेतला, लाडू वगैरे. मित्रांनो, इथे हे दूध पेढा एकदम प्रसिद्ध आहे, एकदम फेमस पेढे. तुम्हाला मी लाईनशी दुकानं दाखवतो यांची.
हे बघा, हे अशा पद्धतीने हे इथं हे होतं. प्रसाद आम्ही खातोय.
लाडू खाताय भाऊ, पेढा कसा आहे सांगा हो तुम्ही. भाऊ तुम्ही सांगा फक्त पेढा कसा आहे ते.
ठीक आहे.
नाही नाही भाऊ, असं नका राव बोलू तुम्ही. पावशेर घ्या. नाही नाही, आवडला तर.